यंदा करायचंय ना संक्रांती संक्रांतीला तुम्हाला म्हणून काय काय हे सगळं सांगितलंय असतात या इतकुश्या चौरंगापासून एवढा मोठा साधे गजले आणि सध्या फॅशन मध्ये सगळ्यांच्या फेवरेट नमस्कार मी काजल जन आणि येत्या पंधरा तारखेला आहे मकर संक्रांत तर तुम्ही आम्ही सगळेजण मकर संक्रांतीचं वाण देत असतो तर लग्न झाल्याच्या पहिल्या वर्षी संक्रांतीला काय वांडायचं सो त्यानंतरही बरेच जणांचा विषय असतो की आम्ही तर आता बरेच वर्ष झाले देतो आहे पण आम्हाला काही अजून नवीन ना आयडिया असतील का जे आम्ही वाण म्हणून देऊ शकतो सो माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि या डिझाईनच्या आहेत काही अशा पंचवीस रुपये एक वाटी एक वाटी, पंचवीस ला हां वेगवेगळ्या डिझाईनच्या प्लेट्स आहेत हां वेगवेगळ्या डिझाईनच्या प्लेट वेगळ्या आकाराच्या आहे त्यानंतर तुम्ही असे वेगवेगळे मोठे जर देण्याची इच्छा असेल एकच पण मोठं देऊ शकतो पस्तीस रुपयाला ठीक आहे ठिकाणी आपण हे आहे हळदी कुंकूचं पाळ हे देऊ शकतो त्यानंतर हे छोटं आहे त्यामध्येच या वेगवेगळ्या आकाराच्या टोपल्या या गोल चौकोनी एक डबा तुम्ही दिला असा मोठा तरी छान असतो चहाच्या गाण्या वायपर्स आहे हळदी कुंकू हळदी कुंकूचे हळदी कुंकू आहे शकतो आपण हे पाळ देऊ शकतो आणि त्यानंतर हे बघ मोर आहे त्यानंतर गणपती बापरा बघितले का गणपती बाप्पा पावलं देऊ शकतो आपण हो छोटे नाही लहान चौरंग असतात अगं छोटा चौरंग हा एक छोटा चौरंग पण आहे फुलं फळ असं ठेवण्यासाठी काय किंमत याची तीस रुपये तर हे पण देऊ शकता तुम्ही हे असतात छान हे हुक हे हे। जर जास्त लोकांना बोलवणार नसाल तर तुम्ही हे क्लच जे असतं हे क्लच हे देऊ शकतात जास्तीत जास्त पन्नास साठ रुपयापर्यंत येतात आणि जर आपण जास्त क्वांटिटी घेतल्या तर ते नक्कीच कमी करतात किंवा ज्या साईड बॅग्स असतात या आपण तुम्हाला द्यायला मस्त युजेबल असतात या सो या आहेत यामध्ये भरपूर व्हरायटी आहे ज्या आपण देऊ शकतो आहेत तसेच यामध्ये आहेत हे साधे गजरे आणि सध्या फॅशन मध्ये आहे हेच गजरेला बारा पंधरा फुल तुम्ही देऊ शकता ते आणि तुम्हाला परवडण्यासारखं पण आहे आणि सगळे आनंदाने लावतात आता हे असं हो ते मोकळेत आणि असे तुम्ही आंबड्याला असे व्यवस्थित लावू शकता काय दादा जो बाराचे किती म्हणजे कहे? एक, के रेंपारे के रेंपारे एक एक आहे आणि हे आपले साधे नेहमीचे जे दहाला एक म्हणता येते बर चहा हा एक एक ल्यायला किती छान आहे आणि डिझाईन वगैरे पण मस्त मस्त आहे ठेवा घेते हा रेड रेड छान आहे असं पण छान आहे ही आवडली मला सुंदर आहे काहीतरी वेगळं आहे सगळ्यांच्या फेवरेट आहे सहा गाण्या आता हे बिटर जे असतात ते आपण क्लचर्स जे नेहमी वापरतो या क्लचर सेट आणि सध्या हे बटरफ्लायचे क्लचर्स आलेले आहे असे क्लचर चा सेट देऊ शकतात पिना असतात त्यानंतर वेगवेगळ्या नेल पेंट्स असतात त्या नेल पेंट साडी पिन आहे क्ले, कलर मध्ये व्हरायटीज आहे त्यानंतर हे वेगळं वेगळं आहे मी फुले मार्केटला जाऊन तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवल्या आणि त्या साधारण किंमत जर तुम्ही म्हणाल तर दहा रुपयाला एक किंवा मग तुम्ही बल्कने घेणार असाल तर तुम्हाला सत्तर सत्तर ते ऐंशी रुपयाला किंवा जास्तीत जास्त शंभर रुपयापर्यंत त्या तुम्हाला डझनाला मिळतील अशा स्वरूपातल्या होत्या मात्र आता त्यांचं नवीन लग्न झालेलं आहे असं म्हणतात सुरुवातीचे पहिले पाच वर्ष जे असतात त्या वर्षी ते वर्ष जे असतात किंवा लग्नानंतर त्यांची पहिली संक्रांत आहे त्यांच्यासाठी खास सांगेल कि त्या व्यक्ती किंवा त्या मुली ज्या आहेत त्या सो तुम्हाला माझ्या डाव्या बाजूला तुम्हाला दिसत असेल नंतर म्हणजे ज्यांचं पहिली संक्रांत आहे त्यांनी हलव्याचे दागिने घालायचे आहेत काही साडी आपण नेसतोच या सण जो आहे हा संक्रांतीचा हा एकच सण असा आहे की ज्या सणाला आपण काय कपडे परिधान करू शकतो तुम्हाला मी सांगेल की या पहिल्या वर्षी आपण हळदी कुंकू हे द्यायचं असतं आता हे हळदी कुंकू देताना तुम्ही घरी पॅकिंग कराल का सो नाही नाही हे सगळं बाजारात इतक्या सुंदर पद्धतीत आणि सुरेख पद्धतीत उपलब्ध आहे हे आहे माझं पहिलं नंबरचं तुम्हाला सांगायचंय की हळदी आणि कुंकू माझ्या डाव्या बाजूला तुम्हाला हे स्पष्ट दिसतच असेल आणि त्याला छान अशी तीन पानं ही नकली पानं लावलेली आहेत आणि असं व्यवस्थित असं त्याचं ता पॅकिंग केलेलं आहे सो पहिल्या वर्षी तुम्ही असं हळदी कुंकू म्हणून देऊ शकता त्यानंतर हे आहे हळदी कुंकूच आहे पण काहीतरी वेगळं म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये हे पॅकिंग तुम्ही घरी पण करू शकता जर तुमच्याकडं शक्य होत असेल तर किंवा हे विकत आणलं तरीही चालेल त्यानंतर आहे असं पानाच्या आकारातलं हळदी कुंकवाचा हे असं सुद्धा बाजारात सहज उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक आणखीन सांगेल की हे सुद्धा आहे हळदी कुंकू आणि अक्षदा पानाच्या आकारातलं असं आहे मस्त तुम्ही हे सुद्धा देऊ शकता सो पहिले असं म्हणतात की पहिल्या पहिल्या वर्षी आपण हळदी कुंकू दिलं पाहिजे आणि नंतर जे चार वर्ष तुम्ही सवाशणींना आता आपण ने पेन देऊ शकतो क्लचर आहे टिकल्याचं पाकिट आहे रबर बँडचं पाकिट आहे त्यानंतर हात रुमाल असतात असे पहिल्या पाच वर्ष तुम्ही सवाशणीला जे आपलं सौभाग्य अलंकार जे आपण ज्याला म्हणतो ते सौभाग्य अलंकार आपल्याला द्यायचे आहे की तुम्ही वाटे आहेत आता मी तुम्ही म्हणाल की आ, चिनी मातीचं दाखवलेलं आहे मात्र आता मी तुम्हाला सांगेल की तसं प्रकारचं तुम्ही तु प्लॅस्टिकचं देऊ शकता किंवा जर तुम्हाला अजून भारीतला जायचं असेल तर स्टीलच्या वाट्यांच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या असतात त्या स्टीलच्या वाट्या चमचे असतात आता चमचे म्हणाल तर पोह्याचा चमचा का तर नाही छान पोळी सराटे भात वाढणी वगैरे असंही तुम्ही देऊ शकता काहीही हरकत नाही मात्र हे सगळं जेव्हा आपण घेतो ना तेव्हा त्या तक्रारी वगैरे नाही छान सुंदर वजनदार असं सुंदर सुरेख दे देतानाही छान वाटेल आणि घेणार छान वाटेल अशा प्रकारे द्या तर म्हणेल की प्लॅस्टिकचे असे या डब्यांचा सेट मिळतो सहा सेटचा मिळतो एक डबा आता हा एक डबा तुम्ही देऊ शकता किंवा जर जा तुम्ही जास्त जाणींना बोलवणार नसाल आपल्याच घरची नणंद आहे नंदा आहेत किंवा मग अजून आपल्या भाऊजई वगैरे आहे दोन तीन जण आता बऱ्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जास्त लोकांना बोलवणं सहज नसतं किंवा सोपं नसतं सो so, तुम्ही जर या <coughs> हा सहाचा सेट येतो हा सहाचा सेट घेतला सो तुम्हाला बल्कने जर घ्याल तर तुम्हाला सोपं पडेल सिंगल घ्यायला गेलो तो हाच डबा महाग पडतो मात्र जर तुम्ही बल्कने घ्यायला गेला तर तुम्हाला ते सुद्धा स्वस्त मिळतं आता मी मोठा डबा दाखवला त्याचबरोबर असे लहान लहान डबे ज्या तुम्ही फुलवाती भरून ठेवू शकतात किंवा टिफिनमध्ये लहान मुलांना आपण शाळेच्या टिफिन बॉक्समध्ये देऊ शकतो भाजी ठेवून देऊ शकतो यासाठी असा हा लहान डबा सुद्धा आपण देऊ शकतो मात्र हे सगळं देताना एवढं लक्षात ठेवा की आपल्याला एक तर तिळगुळाची वडी तिळगुळाचा लाडू हलवाचे हलवा हे सगळं द्यायचं आहे बर का काहीही तुम्ही द्याल ते असं युजफुल द्या की जेणेकरून समोरच्या व्यक्तीलाही त्याचा वापर त्यांना आनंद झाला पाहिजे आणि प्रत्येक क्षणी तुमची आठवण आली पाहिजे की अरे हो यावर्षीने हे हळदी कुंकूला दिलं होतं तर एक सगळ्यात आणि महत्वाची युजफुल गोष्ट की आता आपण सगळेजण मेकअप करत असतो हा मेकअप करत असताना बरेच जणांना कॅरी करायला कठीण जात असतं अशा वेळेला जर तुम्ही असं हे मेकअपचं पाऊच हे आहे दिसायला छोटस मात्र स्वस्त देखील आहे आणि या तुमच्या बराचसा सामान जो यात व्यवस्थित माऊन जातो हे आहे, आहे साधारण वीस ते पंचवीस रुपयाला एक हे जर तुम्ही बल्कने घ्यायला गेलात तर तुम्हाला स्वस्त पडेल आणि हे युजफुल देखील आहे सो तुम्ही हे पण देऊ शकता बाकी चौरंग अगदी लहानशा इतकुशा चौरंगापासून एवढा मोठा मोठा सुद्धा चौरंग बाजारात आलेला आहे तुम्ही ते सुद्धा देऊ शकता की तुम्हाला वस्तू दाखवणार आहे या अगदी दहा रुपयांपासून ते दीडशे रुपयांपर्यंतच आहे त्यामुळे बजेट मध्ये बसणारे आहे त्यामुळे अधिकाधिक खरेदी करा आपल्या घरी चार लोकांना बोलवा जेणेकरून याच निमित्ताने आपण एकमेकांच्या घरी जात असतो मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या मात्र तुम्ही त्याचबरोबर फुलवाती त्यानंतर समयच्या ज्या लांबवाती म्हणतो आपण त्या नंतर, नंतर अगरबत्तीचं पॅकेट देवीला वस्त्र बाळकृष्णाला वस्त्र हे सुद्धा तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्ही एक एक जरी दिलं तरीही चालेल किंवा मग तुम्ही रांगोळीचे छापे असता अगदी लहान लहान ज्या वर्षी उभला बस लिहिलेलं आहे ते छापेसुद्धा तुम्ही आपल्या मैत्रिणींना देऊ शकता नेहमीपेक्षा जर तुमचा बजेट हा जास्त असता तर तुम्ही नंदा दीप असतो तो नंदा दीप देऊ शकता तांब्याचा द्या किंवा पितळीचा द्या हे देऊ शकता कापूर आरती असते ती देऊ शकता देवासाठी जी लहानशी वाटी असते जी आपण नैवेद्य दाखवत असतो ती लहानशी वाटी देखील आपण देऊ शकतो किंवा उदबत्ती स्टँड असतं ते वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या आकारांमध्ये या बाजारात अव्हेलेबल आहे बऱ्याच वस्तू आहेत लहान सह ज्या माझ्याकडून सांगायच्या राहून गेल्या असतील मात्र तुम्हाला देखील ते आठवत असेल तर त्यासुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि माझा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून माझ्या मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती जास्त लोकांपर्यंत पोहोचेल माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू ता, सो मच फॉर वॉचिंग